रेड झोनचा प्रश्न मला मार्गी लावायचा आहे, त्यासाठी मला सभागृहात जायचं आहे. प्रभाग तेरामधून सतीश मरळ देशमुख निवडणूक मैदानात. रेड झोनचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी थेट सभागृहात जाण्याचा निर्धार करत श्री सतीश जगदीश मरळ देशमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून प्रभाग क्रमांक तेरामध्ये निवडणूक रिंगणात उतरले आहेत. निगडी गावठाण, साईनाथ नगर, यमुनानगर आणि सेक्टर बावीस या विस्तृत प्रभागातील प्रत्येक प्रश्नाची जाण असलेले आणि गेली वीस वर्ष शिवसेनेत विविध जबाबदाऱ्या सांभाळलेले सतीश मरळ देशमुख हे सामान्यांचा आवाज म्हणून ओळखले जातात. कष्टकरी विद्यार्थी, तरुण, महिला, खेळाडूंच्या भविष्यासाठी ठाम भूमिका घेणारे, अभ्यासू आणि जमिनीवर काम करणारे नेतृत्व म्हणून त्यांची जोरदार तयारी सुरू आहे. बदल हवा तर चेहरा नवा या घोषणेसह प्रभागाच्या विकासासाठी नवी दिशा देण्याचा विश्वास त्यांनी दिला आहे. याविषयी त्यांच्याशी पी सी सी न्यूजने थेट संवाद साधलाय. पाहूयात सविस्तरपणे काय म्हणाले.
नमस्कार, पीसीसी न्यूज अर्थात पिंपरी चिंचवड सिटी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी इच्छुक उमेदवार या सदरामध्ये आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये. शिवसेनेचे निष्ठावंत जुने तळागाळातील कार्यकर्ते सतीश मरळ आपल्या सोबत आहेत. आज जाणून घेणार आहोत आपण त्यांची काय मतं आहेत. ते अ, तीव्र इच्छुक उमेदवार आहेत या प्रभागामध्ये. या प्रभागामध्ये बरीचशीच दिग्गज मंडळी होऊन गेलेली आहेत, तरी पण हा तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो इच्छुक आहे. तर त्यांचं नेमकं विजन काय आहे आणि त्यांची कारकिर्दी काय होती ते आपण जाणून घेऊया. नमस्कार सर.
जय महाराष्ट्र सर्वांना.
काय आपण अं, म्हणजे इच्छुक उमेदवार आहात आपण, तर आमच्या प्रेक्षकांना ही माहिती व्हावी की काय नेमकं आपला उद्देश आहे या निवडणुकीच्या अनुषंगाने.
या निवडणुकीच्या अनुषंगाने म्हणजे गेले सात आठ वर्ष जे सामाजिक काम मी करत आहे किंवा सामाजिक कामं जी मी केली आहेत, म्हणजे रेड झोनचा प्रश्न असेल तो मार्गी मला प्रथमतः लावायचा आहे. त्यासाठी मला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये जाऊन तो उपस्थित सुद्धा करायचा आहे. जी आमची घरं अधिकृत असताना सुद्धा ती म्हणजे ह्या रेड झोनच्याच कचकात सापडून ती मुक्तता पण द्यायची आहे आणि लोकांचा हा जिव्हाळ्याचा प्रश्न हा एक झाला. दुसरं म्हणजे तुम्ही म्हणले की तळागाळातनं संघर्ष, ही खरी गोष्ट आहे की पक्ष जिवंत ठेवलाय, म्हणजे मा मी एकट्याने नाही ठेवलाय, मी फक्त एक चेहरा आहे आणि माझ्या मागं सर्वांचे आशीर्वाद सुद्धा आहेत, लोकांचे प्रेरणा आहेत की हा पक्ष संपवणार आहे. किंवा आज पण सुद्धा माझ्या मागं जे लोक ताकदीने मला फोन करून सांगतात, प्रेमाने सांगतात की तू आम्हाला हवाय. कशासाठी हवाय? कारण त्यांनी माझी कामाची पद्धत बघितलेली आहे. जे निगडी ब्रिजच्या खाली गेल्या कित्येक वर्ष म्हणजे एक गचाळ वस्ती निर्माण झालेली होती, ती सर्वांनी प्रयत्न केली पण ती कोणाला जमली नाही. ती आपण आपल्या स्टाईलनी, आणि मला वाटतं तुमच्याच बाईट, तुम्हीच माझी पहिली बाईट घेतली होती की आपण ती आयुक्त म्हणजे
महानगरपालिकेचे आयुक्त,
महानगरपालिकेचे आयुक्त माननीय श्रवण हर्डीकर नगर असं त्याला बोर्ड लावल्यामुळं ती एका दिवसामध्ये त्याचं अनधिकृतपणा, बकालपणा उद्ध्वस्त करून मी एका दिवसात दाखवून दिलं की आपण शिवसैनिक काय करू शकतो.
जसं की आम्ही सर्वजण बघतोय की सामाजिक कार्य भरपूर आहे आपलं या प्रभागामध्ये. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, आचारसंहिता पण चालू आहे, तुम्ही तीव्र इच्छुक आहात, तर नेमकं तुम्ही इच्छुक आहात तर तुमचे विजन्स काय आहेत या प्रभागामध्ये? जर तुम्ही निवडून एक नगरसेवक म्हणून पालिकेत जर सभागृहात गेला तर सर्वात प्रथम कोणत्या कामाला तुम्ही प्राधान्य देणार आहात?
हे बघा, प्रथमतः म्हणजे रेड झोनचा तर प्रश्न मार्गी लावणार, ते म्हणजे तो तो एक विषय झाला. दुसरं म्हणजे हा प्रभाग म्हणजे हायवेला दोन दोन भागामध्ये डिवाइड केलेला आहे आणि मी हे मागच्या टायमाला ओपनली सांगितलेलं आहे की तुम्ही सेक्टर बावीसला जे ओटा स्कीम म्हणतात, आजच्या पिढीला ते थोडंसं लाजीरवाणी गोष्ट वाटती. तर माझी मागणी मी मागे सुद्धा बोललो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर हे प्रथमतः मी जाऊन सभागृहामध्ये हा विषय मांडणार आणि ते ओटा स्कीम न म्हणता त्याला डॉक्टर बाबासाहेब नगर म्हणावं, ही माझी मनापासून इच्छा आहे आणि ती तीव्र इच्छा आहे आणि ही जनतेची पण इच्छा असावी, हे असा माझा ध्यास आहे.
आता आपण बघितलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत किंवा काही पदाधिकारी आहेत, बरेचसेच पदाधिकारी दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. गेले दोन दिवसामध्ये वातावरण जे आहे शहरातील हे पूर्ण असं गढूळ झालंय असं वाटतंय. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून कसं पाहता?
नुसतंच विनिंग सीट की आणि पैसे टाकून मी जिंकूनच येणार, ती ही धडपड आहे. हे कार्यकर्ते नाही आहेत, या हाडामासाचे कार्यकर्ते होऊ शकत नाही की एका दिवसात या पक्षात दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षात. याला तुम्ही काय आयडेंटिफिकेशन देणार आहे? तुम्ही स्वतःच जर स्थिर थांबू शकत नाही, तुम्ही जनतेला न्याय कधी देणार किंवा जनतेचे प्रश्न तुम्ही कुठल्या पद्धतीने सोडवणार हे जनतेने स्वतः ओळखून घ्यायला पाहिजे. आणि ह्या ज्या काय घडामोडी घडतात याला म्हणजे नाही, हे चुकीचं आहे आणि ह्याला आळा बसला पाहिजे.
बरं, मला आता सांगा तुम्ही या प्रभागामध्ये नेमक्या अडचणी काय आहेत, कोणकोणती कामं तुमच्या नजरेनं जी पेंडिंग आहेत त्याला तुम्ही प्राधान्य द्याल?
हे बघा, प्रथमतः तर यमुनानगरमध्ये मी म्हणजे मागच्या टायमाला पण सांगितलं आणि आता पण सांगतोय की ठाकरे ग्राउंड वरती एक चौथरा बांधून ठेवलेला आहे. तो गेले दहा ते पंधरा वर्ष तो तसाच चौथरा आहे, तो पूर्ण करणार किंवा त्याच्यावरती स्वर्गवासी मीनाताई ठाकरेंचा जो पुतळा आमचं स्वप्न होतं तो आम्ही बसवणार आणि ते ते स्वप्न पूर्ण करणार.
ओके,
दुसरं राहिलं तर क्रीडांगण जे महानगरपालिकेच्या कुठल्या विभागामध्ये कुठला हस्तांतर म्हणजे कोण कोणाला ते वर्ग केलेले हेच कोणाला माहित नाहीये. जसं म्हणजे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण असो किंवा पवळे उद्यान असो, पवळे क्रीडांगण असो, हे क्रीडांगण कुठल्या म्हणजे विभागात आहे, स्थायीमध्ये आहे का क्रीडांगणकडे आहे का गार्डनकडे, हे कुठल्याच विभागाला काही माहित नाही. आणि याचा म्हणजे त्याच्यामुळे यांची डेव्हलपमेंट झालेली नाही. ही डेव्हलपमेंट पहिली म्हणजे करायचं ठरवलेलं आहे. दुसऱ्या अशा गोष्टी आहेत की पाण्याचं प्रेशर खूप मोठ्या प्रमाणात इथं कमी आहे, तो एक प्रश्न मार्गी लावायचा आहे. जो लाईटचा विषय, तो लाईट सुद्धा आजचं बघायला गेलं तर I T सेक्शनचा आपला म्हणजे नवीन पिढीचा जो वर्ग आहे तो I T सेक्शनला जास्त करून काम करणार आहे.
भाग आहे.
वर्क फ्रॉम होम ही संकल्पना आहे आणि ते चालू असताना मुलं जे काम करतात किंवा सगळे तरुण तरुणी माझे बंधू भगिनी जे काम करत असतात त्यांना हा लाईटीचा समस्याला सामना करावा लागतो. तर हा खूप मोठा इश्यू आहे, हा एक सॉल्व्ह करायचा प्रयत्न करणार आहे. दुसरे राहिले गोष्टी तुमचे नळ पाणी ह्या तर मूलभूत सुविधा आहेत. ह्या गोष्टी देऊन सुद्धा माझ्या डोक्यामध्ये जर पुढच्या पावलाने जर चालायचं असेल तर मी एक गोष्ट सांगू इच्छितो की जे उद्धव साहेब माननीय उद्धव साहेबांनी जे काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये, ते कामाला सगळ्या देशाने सॅल्यूट केलेलं आहे. त्यांनाच डोळ्यापुढे ठेवून विजन माझं असं राहणार आहे की कोरोनाचा काळ येऊन गेला पण त्याच्या पुढं पुन्हा कोरोना काळ येईल का या विजनकडे कुणी त्या दृष्टीने बघितलेलं नाहीये. तर म्हणजे एक ऑक्सिजन पार्क ही थीम म्हणजे खूप माझ्या मनात आहे किंवा डोक्यात आहे, ही मी प्रथमतः येऊन राबवणार आहे की जी शहराला सुद्धा म्हणजे एक आयडल मॉडेल होऊ शकतं. जो राहिला विषय तुमचा स्पाइन रोडच्या मधली जी जागा आहे तिथं म्हणजे नुसते गार्डन करून उपयोग नाहीयेत, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर इंडोर सेक्शन केले असते की प्रत्येक म्हणजे व्हॉलीबॉल असो, फुटबॉल असो, क्रिकेट नेट असेल, हे प्रत्येक सेक्शन जर केले असते तर पोरांना खेळण्यासाठी ती खूप मोठी एक संधी उपलब्ध झाली असती. अदरवाईज अदरवाईज की यमुनानगरमध्ये जो पार्किंगचा विषय म्हणजे जे गाड्या रस्त्यावरती लागतात ते त्याला ती एक जागा चांगली झाली असती आणि त्याचा महिना दर महिना तुम्ही पाचशे म्हणजे जो काही दर ठरवला गेला असता महानगरपालिकेकडनं तो घेऊन ती एक सेफ्टी जागा आहे त्या हिशोबाने तो बघितला जातो. राहिला पलीकडचा विषय तर मी तुम्हाला सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर म्हणजे हे नाव आम्ही प्रथमतः देणारच आहे.
ओके ओके ओके. अ, शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न आहे तुम्हाला, आपल्या प्रभागातील मतदार राजांना आपण काय आवाहन कराल?
मतदार राजा हा मतदार राजाच असतो, यांना आव्हान नाही. मी विनंती करतो की पक्ष जागवलाय मी तुमच्या आशीर्वादाने जागवलेला आहे आणि मला संधी हवी आहे, प्रेमाची संधी हवी आहे आणि मी विकासाच्याच जोरावरती बोलणार आहे. मी <laughs> बाकीच्या गोष्टी पैसे वगैरे वाटणाऱ्यातला नाहीये, सामान्य कार्यकर्ता हे सगळ्यांना माहिती आहे आणि लोकांची सुद्धा इच्छा आहे की मला यश मिळावं, एवढीच इच्छा बाळगतो आणि थांबतो.
अं, तर हे होते सतीश मरळ, जे एक सामान्य कार्यकर्ता, त्यांच्या मनात काय आहे, त्यांच्या भावना आपल्यापर्यंत त्यांनी पोहोचवलेल्या आहेत. खूप खूप धन्यवाद.